नमस्कार, मी अक्षता, व्ही एम न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाहबाह्य संबंध आणि समलिंग संबंध आता गुन्हा ठरणार नाहीत, या संदर्भाचा आदेश केंद्र शासनाने प्र पारित केलेला आहे. त्याचबरोबर मॉब लिंचिंग करणाऱ्यांना फाशीची शिक्षा होणार आहे. याच संदर्भात आज आज आपण विविध नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत व्ही एम न्यूज मराठीच्या माध्यमातून. माझ्यासोबत आहे आता तरुण भारतच्या पत्रकार गौरी आवळे या. अ, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या आपण जाणून घेणार आहोत.
खरं तर अ, काळ बदललेला आहे आणि बदललेल्या काळे काळाप्रमाणे जी परिस्थिती निर्माण होतीये, ती परिस्थिती पाहता कायद्यात बदल करणं हे गरजेचं आहे. पण अ, तरी पण असं क कुठेतरी वाटतं एक महिला म्हणून पत्रकार या दृष्टिकोनातून जर बघायला गेले तर अ, माझं अ, मत असं आहे की एखादी अ, स्त्री ज्यावेळेस अ, विवाहबाह्य संबंधांवर अ, हे तिला कळतं पतीचे किंवा पतीला कळतं पत्नीचे विवाहबाह्य संबंध आहेत. यातून जे एक कुटुंब असतं ते उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असतं. तिला कुठेतरी न्याय हवा असतो किंवा त्याला कुठेतरी न्याय हवा असतो. कारण या दोघांचीही एकमेकाच्या माध्यमातून फसवणूक झालेली असते. सांगायचं तात्पर्य एवढंच की विवाह विवाहबाह्य संबंध हा जर गुन्हा ठरणार नसेल तर एक मोकळीक तर मिळेल अ, स्त्रीला पण आणि पुरुषाला पण. त्यांना मनाप्रमाणे वागता येईल. मग त्यांच्यावर एक बंधन राहणार नाही आणि याचा संपूर्ण परिणाम हा कुटुंब व्यवस्थेवर होईल आणि ज्यामुळे कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होईल आणि ही सं या सगळ्याचं अनुकरण त्यांची मुलं करणार आहेत. तर कुठेतरी मला एक पत्रकार म्हणून असं वाटतं की या कायद्यात थोडीफार का होईना अ, बदल करणं गरजेचं आहे. आणि एक स्त्री म्हणून मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक वेळी प्रत्येक पुरुष चुकीचा नसतो व प्रत्येक वेळी प्रत्येक स्त्री चुकीची नसते. पण तरी पण हे असे कायदे जर लागू झाले या देशात तर खरंच एका स्त्रीचं आणि एका पुरुषाचं दोघांचंही अस्तित्व मला वाटतंय नक्कीच धोक्यात येईल. कायदे करताना मला वाटतं की केंद्र सरकारने अ, पुन्हा एकदा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण बघतोय की समाजात पोक्सोच्या अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि हे सर्व प्रकार कुठे घडतात तर लॉजवर घडतात. अ, कॅफेमध्ये छोटे छोटे रूम बनवून ज्या प्रकारे मुला-मुलींना अ, परवानगी दिली जाते, यातून सुद्धा अत्याचाराचे अ, घटना घडत आहेत. पोलीस गुन्हे दाखल करत आहेत. या ह्याच्यामध्ये कडक कारवाई होणंही तितकंच गरजेचं आहे. हे बघता जर आता विवाहबाह्य संबंधांना जर गुन्हा ठरवला नाही तर जास्तीत जास्त असले प्रकार लॉजवर ह्याच्यावर वाढतील. त्याचबरोबर यातून जास्तीत जास्त गुन्हे घडण्याची शक दाट शक्यता आहे. आणि मला एक पत्रकार म्हणून असं वाटतं की कुठेतरी पुन्हा एकदा या सर्व घटनांचा विचार अ, होणं गरजेचं आहे. ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटींचा पुन्हा एकदा अभ्यास करून पुन्हा एकदा या कायद्यासंबंध संदर्भात अ, सरकारने विचार केला पाहिजे.
समाजामध्ये जिथं ज्या ज्या केसेसमध्ये विवाहबाह्य संबंधाचं कारण असतं ते ते संसार यशस्वी होताना दिसत नाही किंवा कुटुंब संस्थेला लागलेली एक कीड म्हणजे विवाहबाह्य संबंध असं म्हणता येईल. कारण तो प्रत्येक जर एखाद्या पुरुषाचे विवाहबाह्य संबंध असेल तर तिथं तो महिलेच्या अधिकाराचं, तिच्या पत्नीच्या अधिकाराचं हनन आहे, तर ती कुठल्याही वेळेला तिला जेव्हा समजेल तेव्हा ती ऑब्जेक्शन घेऊ शकते आणि जरी गुन्हा नोंद नाही झाला तरी ते घटस्फोटाचं एक प्रमुख कारण आहे. आणि जर याच्यावर निर्बंध नाही आले किंवा ही एक नैतिकता आहे, हे एक संस्कार आहेत, तर नक्कीच स्वैराचाराचं प्रमाण वाढेल आणि पाश्चिमात्य संस्कृती भारतात येते की काय आणि कुटुंब व्यवस्था आता संपत चालली की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. आता याचे पडसाद म्हणजे जिथं कुटुंब व्यवस्था म्हणाल तर तिथं समलिंगी संबंध आणि अनैतिक संबंधांना थारा नाही. जर कुटुंब व्यवस्था आपल्याला पुढे न्यायची असेल आणि पूर्ण समाजाची घडी जी आत्तापर्यंत आहे तशीच पुढे न्यायची असेल तर याला समाजातून विरोध होणार, याच्यातून व्यभिचार वाढणार आणि स्वैराचार वाढणार, याच्यातून कुटुंब व्यवस्था ही ढासळते असंच दिसत आहे. तर जिथं प्रत्येक व्यक्तीला जे अधिकार आहेत, माझ्या मनाप्रमाणे मला वागायचा अधिकार आहे, मग मला जर समलिंगी संबंध ठेवून त्यात आनंद मिळत असेल तर ती व्यक्ती त्या पद्धतीत पुढे जाते आहे. परंतु मी पुन्हा म्हणेन की इथं पाश्चिमात्य संस्कृती आता भारतात आलेली आहे आणि त्या पद्धतीनं पुढे वाटचाल होतीये. समलिंगी संबंध आणि विवाहबाह्य संबंध या दोन्ही गोष्टीमुळे कुटुंब संस्थेला मोठा धोका आहे. म्हणजे याच्यामध्ये जर त्यांचं वैयक्तिक अधिकार बघितले तर ते त्यांच्या ठिकाणी योग्य असतीलही, परंतु समाजातल्या कुटुंब व्यवस्थेला मात्र ते घातक आहे.
सध्या केंद्रामध्ये जे सरकार आहे हे सरकार संस्कृतीचा टेंबा मिरवणारं सरकार आहे आणि असं असताना जो काही तो त्यांनी जो निर्णय घेतलाय विवाहबाह्य संबंधाचा आणि समलैंगिकतेचा, हा अतिशय दुर्दैवी आणि निषेधार्ह असा निर्णय आहे. कारण सर्वसामान्य जनतेमध्ये निराशा पसरवणारा हा कायदा आहे, अराजकता पसरवणारा हा कायदा आहे. कारण विवाह कुटुंबामध्ये, एकत्रित कुटुंबामध्ये पती पत्नी एकत्र राहत असताना जर विवाहबाह्य संबंध असतील तर तो एका प्रकारे विवाहित स्त्रीवर फार मोठा अन्याय आहे आणि तो अन्याय कधीही भरून न निघणारा अन्याय असल्यामुळं त्या स्त्रीला न्याय मिळाला पाहिजे. व्यभिचारी स्त्रीला व्यभिचारी स्त्रीला न्याय देण्याचे संकल्पना केंद्र सरकार करत असताना जी स्त्री प्रामाणिकपणे विवाह बंधन मांडते त्या स्त्रीवर फार मोठा अन्यायकारक प्रक्रिया आणि त्यामुळे कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आणि त्याचबरोबर समलैंगिक हा तर त्यापेक्षा दुर्दैवी निर्णय आहे, कारण नैसर्गिक तेलाच फटा देऊन हे जे गुन्हेगारी वाढणार आहे यामुळं आणि त्यामुळं अन्याय अत्याचाराचं प्रमाण दिवसेंदिवस जे वाढताना दिसतंय त्याच्यापेक्षा अधिक गतीनं ही प्रक्रिया वाढताना दिसते दिसेल आणि त्यामुळं नैसर्गिक ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टीच मोडीत काढण्याचं काम हे जर सरकार करत असेल तर हे सरकार नक्की कोणत्या संस्कृती या देशामध्ये आणू पाहतंय हा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उभा राहिलेला आणि त्यामुळं या दोन्हीही कायद्याचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं तीव्र शब्दात निषेध करतो आणि सर्वसामान्य जनतेनं या कायद्याच्या विरोधामध्ये सरकारला वेळोवेळी जाब विचारण्याची नितांत गरज आहे. त्यासाठी आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेण्याची आवश्यकता आहे.
नाही, केंद्र सरकार एका बाजूला एक गोष्ट सकारात्मक साध्य करत असताना त्या गोष्टीकडे लक्ष केंद्र करून दुसऱ्या बाजूला आपल्याला जी गोष्ट साध्य करायची आहे ती वेगळ्या पद्धतीने साध्य करते असं माझं स्पष्ट मत आहे. आपण जर मॉब मॉब लिंचिंगचा विषय जर घेतला तर मॉब लिंचिंगमध्ये जी देहदंडाची शिक्षा दिलेली आहे ती योग्यच दिलेली आहे. त्याचं कारण की एखाद्या व्यक्तीची म्हणजे तो दोषी की निर्दोष, आपण गणराज्य देशामध्ये राहतो, लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो आणि त्या लोकशाहीच्या देशामध्ये समोरचा व्यक्ती दोषी आहे की निर्दोष आहे हे तपासण्यापूर्वीच एखादा क्राऊड एकत्र येतो, हल्ला करतो आणि त्या माणसाचा खून करतो किंवा मर्डर करतो. या गोष्टीला देहदंडाची शिक्षा अगदी योग्यच आहे. मी तर असं म्हणेन की याच्यापेक्षा कठोर शिक्षा दिली पाहिजे. राहिला मुद्दा दुसरा, विवाहबाह्य संबंध आणि समलैंगिक संबंध. मला कधी कधी असं वाटतं की आमचा भारत देश हा हळूहळू पाश्चात्य संस्कृतीकडे झुकत चाललेला नाही का? म्हणजे पूर्वी कसं होतं, म्हणजे आपण आख्यायिकेमध्ये ऐकतो रामायणामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. का वस्त्रहरण केलं? तर म्हणे पाच पांडव जुगारामध्ये हारलेत आणि द्रौपदीला जुगारात लावली, तिचं वस्त्रहरण केलं. केंद्र सरकारला हेच अपेक्षित आहे का? भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती भारताला भारत माता म्हणतात, म्हणजे आईचा दर्जा देतात. आईचा दर्जा म्हणजे महिलेचा दर्जा देतात आणि त्याच महिलेचं वस्त्रहरण करण्याची भूमिका केंद्र सरकारची दुटप्पी नव्हे का? म्हणजे आता केंद्र सरकारने एवढंच घोषित करायचं बाकी ठेवलं की होय तुमची बायको सुद्धा तुम्ही जुगारमध्ये लावा. हा पाश्चात्य संस्कृतीचा पगडा आपल्या महाराष्ट्र भारतामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पाश्चात्य देशामध्ये अग्रीमेंटवरती लग्न केलं जातं साहेब. अग्रीमेंटवरती लग्न म्हणजे तू माझी बायको आणि मी तुझा नवरा एक वर्षापुरता, एक वर्षानंतर तुझा मार्ग मोकळा माझा मार्ग मोकळा. ही पाश्चात्य संस्कृती आहे. काही देशामध्ये असा प्रकार आहे, लग्न ठरवायच्या अगोदर मुलानं मुलीच्या घरी जाऊन एक वर्षभर राहायचं. त्या एक वर्षभरामध्ये जर मुलाकडून मुलगीला गर्भधारणा झाली आणि गर्भधारणा होण्यास ती लायक असेल तर तिच्याबरोबर लग्न करायचं. समजा एक वर्षभर दोघांनी एकत्र राहून तिची गर्भधारणा झाली नाही तर मग लग्न ठरवलं जाणार नाही, ती लग्न करण्यास पात्र नाही. ह्या पाश्चात्य संस्कृती आहे. आपण पुरोगामी भारतामध्ये राहतोय, सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून केंद्र सरकार हळूहळू लोकशाहीची थट्टा करते. नव्हे, माझं तर आरपीआयचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून स्पष्ट मत आहे, केंद्र सरकार हळूहळू हळूहळू हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेकडे चाललेलं आहे. उद्या हेच केंद्र सरकार आपले फतवा काढणारे स्वतःची बायको सुद्धा जुगारामध्ये लावा, कसलीही अडचण नाही. त्यामुळे समलैंगिक संबंधाचा आणि विवाहबाह्य संबंधाचा हा जो कायदा पारित केलाय हा केंद्र सरकारनं तात्काळ पाठीमागे घ्यावा. आणि हा तात्काळ पाठीमागे घेतला तर होय आम्ही संविधानाचं रक्षण करण्यासाठी राज्यकर्ते झालोय या गोष्टीला पुष्टी भेटेल. अन्यथा कायद्याची मोडतोड करून, अधिकाराचा गैरवापर करून, सत्तेचा गैरवापर करून लोकशाहीचे धिंडवडे काढण्याचा हा केंद्र सरकारचा डाव आहे असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही.
मी नारी शक्ती फाउंडेशनची अध्यक्ष असून आज महाराष्ट्रात माझ्या प्रेरणास्थान चित्राताई वाघ यांच्याबरोबर काम करत असताना महिलांचे जे असंख्य प्रश्न आहेत त्यांना जे काही थोडंसं आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो, त्या दृष्टीनं एक महिला म्हणून आपल्याशी बोलते आणि माझं जे काही उत्तर असेल ते तमाम महिलांच्या वतीनं असेल असं मी सांगते. हा गुन्हा आहे का नाही हे कोर्ट ठरवतं आपण असं म्हणतो. कायद्याच्या रेषेत जर तो एक गुन्हा नसेल, पण आपण आज बघतो समाजात वावरताना एक सुखी संसार जर कुठं असेल आणि त्याच्यात अगदी नव्वद ते नव्याण्णव टक्के भांडणं ही विवाहबाह्य संबंधांमुळेच होतात. मग अशा वेळी माझ्या मते, तमाम महिलांच्या मते ही गोष्ट चूकच आहे. आपण जे आपल्या भारतामध्ये राहतो, एक आपण हिंदू राष्ट्र म्हणू किंवा आपल्या देशाला जी एक परंपरा लाभलेली आहे त्याच्यामध्ये जे काही आपल्या आयुष्यात जे आपण महत्वाचे सोळा संस्कार मानतो त्यापैकीच विवाह हा एक अतिशय महत्वाचा संस्कार आहे. आणि विवाह संस्था ही परंपरागत ह्यासाठीच चालत आलेली आहे की एक त्याला काहीतरी आपल्या समाजाला वळण लागावं, नाही तर उठसूट कोणीही कुठेही जाईल, व्याभिचारीपणे वागेल आणि त्या समाजाचा समतोल पूर्णपणे ढासळेल. जसं की दारूबंदी ही महिलांना पाहिजे. दारू, अति दारू पिऊन संसार उद्ध्वस्त झालेली जी अगणित उदाहरणं आहेत समाजामध्ये, त्याच पद्धतीने व्याभिचारीपणे वागणं म्हणजेच लग्नाव्यतिरिक्त मग ते पैशाच्या ह्यानी असतील, कोण म्हणत असेल मानसिक शांतता, कोणी अजून काही त्याला मत देत असेल, पण ही अतिशयोक्ती झाली आपल्या वागण्याची की नक्कीच तो व्याभिचार बळवला की तिथं ती विवाह संस्थेलाच धोका पोचतो. त्यामुळं हे याला कुठंतरी आळा हा बसलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आळा, कायदे किंवा बंधनं घालून घालणार किती, बेड्या घालणार किती? प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक ह्याच्यामध्ये आता बायका पण आलेल्या आहेत. विवाहबाह्य संबंधाचं जे काही गुन्हे म्हणतो हे आता फक्त पुरुषच ह्याच्यात राहिलेले नाहीत, याच्यामध्ये स्त्रियांचाही टक्का तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळं स्त्री आणि पुरुष या दोघांनीही समाजामध्ये वागताना, आपला संसार करताना कसं वागायचं, कसं राहायचं, त्याचा आपल्या संसारावर, आपल्या येणाऱ्या पिढीवर, मुलांवर काय परिणाम होणार आहे आणि तो चांगला व्हावा का वाईट व्हावा, याच्यासाठी आपल्या मनाला, आपल्या स्वतःला काही चाकोरीबद्ध बंधनं म्हणू किंवा एक योग्य वर्तणूक ही समजून वागलं पाहिजे आणि तरच ही विवाह संस्था किंवा आपलं सामाजिक आरोग्य चांगलं राहील असं मला वाटतं. जसं आपण वेस्टर्न संस्कृतीकडून कपड्याची फॅशन घेतलेली आहे, तसंच मला वाटतं आता समाजात हे लव लिव्ह इन रिलेशनशिप असं जे एक नवीन खूळ आलंय मी म्हणीन, कारण ते काही तितकंसं योग्य नाही. पाहिजे तेवढे दिवस एकत्र राहा आणि नंतर तुम्ही कधीही वेगळं व्हा. बरं, त्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहताना एकमेकांना मारहाण नाही झाली पाहिजे, एकमेकाचा आदर राखला गेला पाहिजे, हे पण कुठेतरी येतं ना. त्या मात्र गोष्टी आपल्याला सर्रास, जसं नवरा बायकोवर हक्क गाजवतो आणि बायको नवऱ्यावर गाजवते, त्याचप्रमाणे तिथं ते जोडी त्याचप्रमाणे राहताना वागताना दिसतात. तर मग त्यांना फक्त इतरच लग्नाचंच बंधन नको आहे, म्हणजे हाही एक व्याभिचारच झाला असं मी म्हणेन. ज्यांना एकत्र राहायचंय, मग आपण लग्न करताना एकमेकांच्या काही चांगल्या गोष्टी आणि काही चुका किंवा वाईट गोष्टी या दोन्ही पदरात घेऊन त्या समजून घेऊनच आपण लग्न करतो किंवा ते निभवायचा प्रयत्न करतो. लिव्ह इन रिलेशनशिपमधून जर एखादं अपत्य जन्माला आलं आणि त्याचे आई वडील नंतर विभक्त झाले तर त्या जन्माला येणाऱ्या मुलाची काय चूक आहे की त्यानं पुढचं त्याचं भविष्य कशा प्रकारे फेस करायचं, त्या येणाऱ्या अतिशय वाईट ज्या काही त्याला गोष्टी आहेत त्याच्याबद्दल पुढे जाऊन हे प्रेमी युगुल विचारच करत नाहीत. म्हणजे हा अर्धवट विचार आहे, पूर्ण विचारांती घेतलेला निर्णय नाही. तर ज्या चांगल्या गोष्टी आहेत बाहेरच्या देशातल्या त्या नक्कीच आपण फॉलो करायला हव्यात, पण ज्या गोष्टींपासून काही फायदा नाही, नुकसानच आहे आपल्या समाजाला आणि आपले आपल्या देशाला जे एक चांगल्या पारंपरिक गोष्टींसाठी संपूर्ण जगात जे नाव लौकिक आहे, आपल्या देशाची संस्कृती शिकण्यासाठी आपण बघतो बाहेरच्या देशातून कितीतरी मुलं किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी अभ्यास करायला येतात भारतामध्ये. काय त्यांनी शिकायचं? ही बदललेली संस्कृती शिकायची. त्यामुळे खरं तर हा गुन्हा नाही असं म्हणताना मी महिला म्हणून सर्व महिलांच्या वतीनं आपल्या देशातल्या कायदेतज्ञांना विनंती करीन की ह्याच्यावर फेरविचार व्हावा. आपल्या समाजाला किंवा सामाजिक आरोग्याला जो हळूहळू हळू ही कीड लागण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याचा शेवट फार वाईट होईल. तर ह्याला कुठंतरी काहीतरी जे आपण म्हणतो की रेषा आखून दिल्या पाहिजेत, तर तसं व्हावं असं मी माझं मत व्यक्त करते. धन्यवाद.
तर या होत्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया. समलैंगिक संबंध आणि विवाहबाह्य संबंध हा गुन्हा नाही या विषयावर पुन्हा एकदा फेरविचार व्हावा अशीच मागणी सर्व नागरिकांकडून होत आहे. तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत पाहत रहा V M news Marathi.